नमस्कार, माझे नाव Sharvil Mamata Nanaware. माझे एकांकिकेचं नाव खरं काय आणि खोटं काय. उम्म, काय म्हणता, केवढं रडतोस? अहो रडू नाही तर काय करू? आईने बदलल्यावर काय होतं तुम्हाला काय करणार? काय होतं तुम्हाला काय करणार? काय म्हणता, का बदललो? अहो या मोठ्या माणसांचं ना बुवा काही कळतच नाही. आणि आम आणि आमच्या आईला तर काय मला बदलण्यासाठी वेळच पुरतो. मामाने आत्ता मला दिवाळीला नवीन घड्याळ गिफ्ट केलं होतं. तर माझी बहीण ती अतिशय खोडकर आहे. माझ्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असून सुद्धा तिने वेळ विचारली आणि मी पण काय शायनिंगमध्ये वेळ बघायला गेलो आणि मग काय खाली असलेल्या कारण त्यांची तर होडीच करावी लागली. काय सॉलिड बदलले म्हणून सांगू, आई ग अजूनही दुखतोय. पण मला हे कळत नाही कारण अमृत मावशीच्या बाळाने आमच्या नव्या गादीवर चक्क शू केली आणि आई म्हणते कशी, राहू दे रे काही बिघडत नाही. तर काय म्हणावं हिला. माझी बहीण ती ती तर काय महानच आहे, सारखी पुस्तकात डोकं घालून असते, सारखी पुस्तकात डोकं घालून असते. काल दुपारी तिला शेजारच्या सासूने हाक मारला तर म्हणते कशी, जा जा सांग, नाही म्हणून सांग जा, आणि वरून डोळा मारते, चक्क मला खोटं बोलायला सांगते. आणि आमच्या मातोश्रींना तर काय तिथंच कौतुक आहे, का सॉलिड कटवलं म्हणून. खोटं कधी बोलू नये अशी सांगणारी माझी आजी जेव्हा धडधडीत खोटं बोलते तेव्हा तर करत होतं बुवा. कालची गोष्ट घ्या ना, अमृता मावशीने विचारलं बाळाच्या बारशाला का नाही आला, तर म्हणते कशी, आई ग गुडघे दुखतंय ग, बाहेरचं जाणंच होत नाही. आणि तरी बरं गेल्याच रविवारी चांगली दोन तास गेली होती शॉपिंगला आत्यासोबत तुळशी बागेत. त्या दिवशी बाबा घरीच होते. शुभम काकाचा फोन आला तर बाबा हळूच सांगतात, कटव त्याला नाही म्हणून सांग. आता तर हद्दच झाली बुवा मोठ्या माणसांची. मी हे विचार केला आपणही वागावे यांच्यासारखं. काल आईने मस्त टीव्ही लावून दिला होता. मी म्हणलं आज घ्यावी आज अभ्यासाला सुट्टी. मग मी ठरवूनच खोटं बोललो, हो हो झालंय ग. मग मग मी आईने नोटबुक ओपन करून बघितली आणि अशी सनसनीत लावून दिली ना कानावर, चार बोट उठली अ, चार बोट उठली अ. तेव्हाच ठरवलं मोठं होईपर्यंत अजिबात खोटं बोला नाही. तेव्हाच कळलं खरं काय आणि खोटं काय. धन्यवाद.